INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या घडामोडी. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी अंबरनाथ पश्चिमेकडील चिंचपाडा स्थित फादर आग्नेल स्कूल प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरोधात 8 दिवसाच्या अल्टिमेटम स्वरूपात इशारा दिला असून ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांच्या माध्यमातून फादर आग्नेल स्कूल, RTO तसेच नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या लेखी निवेदनाअंतर्गत फादर आग्नेल स्कूल प्रशासनाची स्वतःची विस्तृत भली मोठी जागा तसेच विस्तृत पटांगण असताना देखील फादर आग्नेल स्कूल प्रशासनाच्या तब्बल 20 ते 22 स्वतःच्या स्कूल बसेस नगरपालिकेच्या मैदानासाठी असणाऱ्या आरक्षित भूखंडावर तसेच शंकर हाईट्स तथा चिंचपाडा खदान रोड रस्त्यावर मनमानी पद्धतीने उभ्या केल्याने सदर परिसरात होणारी वाहतूक कोंडी तसेच मैदानासाठी आरक्षित असणाऱ्या भूखंडावर सदर बसच्या माध्यमातून करण्यात आलेल्या अनधिकृत पार्किंगच्या अनुषंगाने मुलांनी खेळायचे कुठे असा उद्विग्न सवाल देखील त्यांनी पालिका प्रशासनाला केला आहे. तसेच नगरपालिकेने सदर आरक्षित भूखंड पार्किंगसाठी घोषित करून फादर आग्नेल स्कूल प्रशासनाला आंदणरूपी देत पैसे वसूल करावे असा मार्मिक उपरोधिक टोला देखील त्यांनी नगरपालिका प्रशासनाला लगावला असून शाळा सुटल्यानंतर RTO अंतर्गत वेग मर्यादा नियमावलीच्या अनुषंगाने दिल्या गेलेल्या वेग मर्यादेचे उल्लंघन करीत सदर स्कूल बसेस ड्रायव्हरच्या माध्यमातून सुसाट बस चालवत असल्याने एखादा अपघात घडल्यास त्याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित करताना रात्री बेरात्री रस्त्यावर इतरत्र करण्यात आलेल्या पार्किंगमुळे सदर परिसरात असणाऱ्या गंजेडी तसेच नशेडींच्या माध्यमातून सदर बसचा उपयोग नशा करण्याबाबतची आशंका व्यक्त करताना रात्री अपरात्री सदर नशेडींच्या माध्यमातून एखाद्या महिलेवर अत्याचार झाल्यास त्याला जबाबदार असा सूचक सवाल उपस्थित करताना ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी फादर आग्नेल स्कूल प्रशासनाच्या माध्यमातून दिल्या गेलेल्या ऍडमिशन अंतर्गत तब्बल 70% ऍडमिशन परत शहरातील मुलांना देण्यात येण्याबाबतची खंत व्यक्त करीत दावा करताना सदर परिसरातील स्वयंघोषित नेत्यांना त्यांच्या मर्जीतील काही ऍडमिशन्स केल्याने त्यांना खुश ठेवीत अंबरनाथकरांची केवळ 30% ऍडमिशनच्या अनुषंगाने स्थानिक विद्यार्थ्यांची बोळवण करीत असल्याचा दावा देखील यावेळेस विकास सोमेश्वर यांनी केला. तसेच फादर आग्नेल स्कूल प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या बस कॉन्ट्रॅक्ट, सफाई कर्मचारी कॉन्ट्रॅक्ट तसेच सेक्युरिटी कॉन्ट्रॅक्ट इतर शहरातील ठेकेदारांना आंदणरूपी दिल्याने अंबरनाथ शहरातील स्थानिकांना बेरोजगार करणे हे कोणत्या कायद्यात बसते असा उद्विग्न सवाल देखील यावेळी विकास सोमेश्वरांनी स्कूल प्रशासनाला केला. तसेच सदर समस्येबाबत नगरपालिका प्रशासन तसेच RTO department यांनी यथायोग्य कारवाईबाबतची मागणी करताना फादर आग्नेल स्कूल प्रशासनाच्या माध्यमातून मनमानी कारभाराअंतर्गत उपस्थित करण्यात आलेल्या सर्व समस्यांचे निराकरण येत्या 8 दिवसात न झाल्यास शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारी सदर प्रक्षोभक आंदोलनाच्या अनुषंगाने एखाद्या बसेसची दुरावस्था झाल्यास त्यास संपूर्ण स्कूल प्रशासनच जबाबदार राहील असा इशारा देखील यावेळेस ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी फादर आग्नेल स्कूल प्रशासनाला दिला आहे. सदर प्रसंगी विकास सोमेश्वर यांच्यासह युवासेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर तथा असंख्य शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, India Times News.
नमस्कार. मागणी म्हणजे असं आहे का आज जे फादर एग्नल स्कूल जे अंबरनाथमध्ये आहे, या अंबरनाथमध्ये स्कूलचे 22 ते 23 बसेस आहेत. हे बस एवढा मोठा आतमध्ये त्यांचं पटांगण आहे, एवढं मोठं कंपाऊंड आहे, एवढी मोठी जागा आहे, तिथं ते लोक पार्किंग न करता ही बस बाहेर मैदानामध्ये लावतात. जर मैदानामधून त्यांना हाकललं तर ते बस जाऊन ते लोक शंकराईटचं इथं चिंचपाडा खदान रोडवर, म्हणजे त्यांना मनावर येतात तिथं ते बस लावतात. आपल्या अंबरनाथमध्ये आता मैदान कुठं राहिलेलं नाही आहे. लहान मुलांनी खेळायचं कुठं? क्रिकेट असो किंवा काही छोटी मोठी गेम असो, या पार्किंगमुळे, या बसमुळे लोकांना ते अडथळा निर्माण होतोय. दुसरी गोष्ट, ही जिथे जे लोक बस लावतात या मैदानामध्ये, हा बस नगरपालिकाचा आरक्षित भूखंड आहे. तर या आरक्षित भूखंडवर कसं काय बस लावू शकतो? जर तिथं बस लावली तर नगरपालिकेने ते पार्किंग घोषित करावं की आम्ही सो अँड सो पर्सनला पार्किंग दिलेली आहे आणि हे एवढ्या वर्षासाठी दिली, एवढे त्यांच्याकडून पैसे घेतलेले आहे. जर नगरपालिकेला त्याला फायदा नाही आहे, अंबरनाथ वासियांना त्या बसचा फायदा नाही आहे, तर हे बस इथं लावायची कशाला? आम्हाला लहान जे आमचे लहान मुलं ते कुठं खेळणार, कुठं जाणार? आज जागा कुठं नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या बसवाल्याचा मनमानी कारोबार चालतो. 12:30ला बस सुटली की हे लोक सुसाईड बाहेर पडतात. RTOवाल्यांनी देखील यावर लक्ष देत नाहीये. आणि बसची स्पीड जे स्कूलने हे जे लोकलमध्ये चाललेले जे त्या लोकांनी नियमावली जाहीर केली आहे त्यापेक्षा ही बस सुसाट असते. तर ते एखादा ॲक्सिडेंट झाला त्याचा जबाबदारी कोण? रात्रीचा एवढे जे बस लोक त्यांच्या मनाप्रमाणे कुठेही पार्किंग करतात. इकडचे जे काही नशेडी लोक आहेत त्यामध्ये बसमध्ये बसून दारू पितात, गुटखा खातात, काच खोलून आतमध्ये जातात. एखादा महिलावर अत्याचार झाला दारू बिरू पिऊन रात्रीच्या वेळेस, तर त्याचा जबाबदार बस ठेकेदार राहील, नगरपालिका राहील की फादर एग्नल शाळा राहणार? त्याचा जबाब मी आज याच्याकडून मागितलेला आहे. दुसरं महत्वाची गोष्ट, आज शाळा अंबरनाथमध्ये आहे आणि अंबरनाथमध्ये त्यांचा अंबरनाथकरांना काहीच फायदा नाही. 60% ॲडमिशन उल्हासनगर, कल्याण, बदलापूर या लोकांना आहे. 10% ॲडमिशन त्यांच्याच लोकांना आहे, म्हणजे त्यांचे जे शेड्यूल असतील त्यांच्या लोकांना आहे. राहिले 30% ॲडमिशन ते अंबरनाथवासियांना आहे. 30%साठी अंबरनाथकरांना तुम्ही एवढी मोठी शाळा दिलेली आहे, एवढं एवढं पाणीचा लाईन दिलेलं आहे. मग तुम्हाला एवढं प्रेम पर शहराकडून तर तुम्ही पर शहर जाऊन तुम्ही तुम्ही चालू करा. बसचे जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत ते ठाण्याचे आहेत, साफसफाई कामगार आहेत त्याला तेही कॉन्ट्रॅक्ट देखील मुंबईचं आहे. इथं जे सिक्युरिटी गार्ड नेमले आहेत तेही ठेकेदार ठाण्याचे आहेत. मग सगळं काही ठेकेदार ठाण्याचे, मुंबईचे आहेत, तर अंबरनाथ कुठं जायचं? अंबरनाथ वासियांकडे काय ठेका घ्यायची क्षमता नाही आहे का? त्यांच्याकडे टेंडर घेण्यासाठी का सिक्युरिटी नाही आहे का? साफसफाई नाही आहे का? काय नाही आहे अंबरनाथ? सगळ्यांकडे ठेके, मोठमोठे ठेके अंबरनाथकडे आहेत. तर याचा अर्थ कुठेतरी आहे की हे अंबरनाथ वासियांना ते लोक दुर्लक्ष करतायत. त्यांना असं माहिती आहे की इकडचे स्थानिक जे पुढारी स्वघोषित नेते आहेत त्यांना ऍडमिशन दिलं की त्यांचं काम संपलं. पण मी काय ऍडमिशन इथं मागत नाही, माझा कधी ऍडमिशन इथं झालं नाही. मला एकच गोष्ट म्हणायचं आहे की स्थानिकांना तुम्ही न्याय द्या, स्थानिकांना कॉन्ट्रॅक्ट द्या. आणि हे जे बस तुम्ही बाहेर लावतात, येणाऱ्या 8 दिवसामध्ये जर हे बस तुम्ही आतमध्ये घेतली नाही तर बसची काय दुर्व्यवस्था होईल याचे जबाबदार फादर एग्नल शाळा राहणार आहे.